आज काय स्पेशल मध्ये आज आहे तांदळाची खीर. अजून काही तयारी केली नाही, आता करून घेणार आहे. तर चला आता बघा काय काय तयारी करते, चला दाखवते मी. हे बघा, मी इकडे एक पेला फुलपात्र एक घेतलंय, मी तांदूळ घेतलाय. आता याला धुवून स्वच्छ धुवून याला स्वच्छ धुवून घेते मी. आता घेते म्हणजे बारीक होईल लगेच आपल्याला मस्त. तर मला बाकीची तयारी करून घेते मी. हे बघा, तांदूळ धुवून घेतलात मस्त. तर मला बाकीची तयारी करून घेते. हे बघा, मी दूध ठेवलंय तापायला. आता तांदूळ पण धुवून घेतलेत. दूध चांगलं तापून घेऊ. बघा, दूध ठेवलंय मी तापायला. आता विलायची ती बारीक करून घेणार आहे. विलायची ती बारीक करून घेते, अशी काय बारीक करून जरा आता साखर टाकून घेते त्याच्यामध्ये. साखर टाकून बारीक करते, लगेच होते बघा बारीक. दूध तर आपलं झालंय, ठेवलंय तापायला. आता तांदूळ पण धुवून ठेवले. तर आता मिक्सर मधून बारीक करून घेते. बघा, विलायची बारीक झाली, साखर टाकून केली. अशी बारीक होत नाही, साखर टाकून बारीक करावं लागते. काजू बदाम घेते बारीक करून, कटिंग करून. हे बघा, दूध पण झालंय गरम. मी आता कढई ठेवून घेतले त्याच्यामध्ये. दूध पण झालंय गरम, कढई ठेवून घेतल्या. तर त्याच्यामध्ये मी तांदूळ भारी तांदूळ आहे ते भाजून घेणार आहे का. थोडं मी तूप टाकते त्याच्यात, तूप टाकते थोडं. त्याच्यामध्ये तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे मस्त. भाजून घेऊन मिक्सर मध्ये काढून घेणार आहे बारीक करून. हे बघा, आपलं तांदूळ झाले आता भाजून. तर याला मिक्सर मध्ये काढून घेते.
आपल्या अंदाजाने टाकायची. आपण तांदूळ किती घेतोय त्या अंदाजाने टाकायची. तर मी एवढी साखर घेतली दोन पळ्या. त्यात आता साखर टाकून घेते दोन पळ्या. हे बघा, आता साखर टाकून घेतल्या, हलवून घेऊ मस्त. हे बघा, तांदूळ साखर विरघळला, आता तांदूळ टाकले थोडं थोडं राहिले अजून टाकून घेऊ आपण त्यात. मस्त असं रव्यासारखे झाले बारीक. आपली अशी झाली खीर. त्यात अजून बाकीचे टाकायचे. विलायची बारीक करून घेतली बघा, टाकून टाकून विलायची बारीक केली, टाकून घेते मी त्याच्यात. काजू काजू आणि बदाम आहे ते पण टाकून घेणार आहे त्यातच. काजू बदाम आहे बघा, टाकून घेते. काजू बदाम विलायची टाकून झाली माझी. आणि आता हे खोबरं आहे सुक्क, हे टाकून घेते. वल्ल खोबरं नाही, सुक्क टाकलं तरी चालतंय, तर काय वल्लच पाहिजेच नाही. तर सुक्क खोबरं किसून घेतलं मी, ते टाकते मी त्याच्यामध्ये. मग अशी किती पातळ होते बघा, आणि आता घट्ट झाली, जाड झाली. हे माझ्याकडे मनुका येतं ते टाकून घेते. धुवून घेतले मी, थोडं भिजत ठेवले होते, भिजत ठेवलं थोडा वेळ, ते टाकून घेते त्याच्यात. आता आपली खीर झाली आहे. थोडा वेळ त्याला झाकून ठेवते, म्हणजे शिजू दे त्याला, असे थोडं झाकून ठेवते. पाच दहा मिनिटं ठेवते, असे पाच मिनिटं ठेवते झाकून. पण झाकण ठेवून पाच मिनिटं असेच शिजवून घेऊया मस्त.
मीठ टाकून हलवून घेऊन करून आपण. झाली आपली खीर आता तयार. थोडा अजून पाच मिनिटं त्याला शिजू द्यायची. घट्ट झाली बघा किती. अशी घट्ट झाली जाड. अजून पाच मिनिटं शिजवून त्याला घ्यायची. झाली आपली खीर तयार. बघा, झाली आपली खीर तयार. मी आता प्लेटमध्ये काढून घेते, दाखवते तुम्हाला. बघा, अशी मस्त झाली, घट्ट मस्त अशी झाली. प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आपली झाली खीर तयार. मस्त अशी झाली तयार खीर. मोबाईलची सावली पडते त्याच्यामध्ये. हे बघा, आपली तांदळाची खीर तयार झाली. तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही नक्की सांगा. हे बघा, आपली झाली खीर तयार. तुम्हाला रेसिपी आवडत असली तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये, मी असेच बनवत जाईल. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये खिरीची, आणि तुम्ही कसे बनवताय ते पण सांगा. चला, धन्यवाद.